दिनांक वीस रोजी महाराष्ट्र सरकारच्या व्हॅट टॅक्स धोरणाच्या जाहीर निषेध नोंदवत कन्नड तालुक्यातील परमिट रूम ऑनर्स असोसिएशनतर्फे सर्व सदस्यांनी कन्नड तहसीलदार यांना निवेदन दिले. या निवेदनात म्हटले आहे की permit room A P L three मधील मद्य विक्रीवर महाराष्ट्र शासनाने व्हॅटच्या नावाखाली लावलेला दहा टक्के टॅक्स मद्य निर्मितीवर म्हणजेच फर्स्ट पॉईंटवर लावण्यात यावा, जेणेकरून व्यवसाय करणे योग्य होईल. तसेच फर्स्ट पॉईंटवर सदरील व्हॅट टॅक्स लावल्यामुळे शासनाच्या उत्पन्नात सद्यस्थितीपेक्षा किमान पाच पटीने भर पडेल, असे निवेदन देऊन आज संपूर्ण तालुक्यात परमिट रूम बार बंद ठेवून निषेध नोंदवण्यात आला असून निवेदन देतेवेळी योगेश कोल्हे, राम वा वाकुळे, अनिल वाघ, भरत मिसाळ, योगेश शिंदे, राजू काळे, बापू देशमुख, दीपक ताटे, कार्तिक वाघ, राजेंद्र कलवानी, सिद्धार्थ निकाळजे, रमेश नागरे, सुमित नागरे, नंदू गायकवाड सह आदी व्यावसायिक उपस्थित होते.
शासनानं आमच्यावर अन्यायकारक असा दहा पर्सेंट व्हॅट लावला. आमची अशी मागणी आहे की तो व्हॅट हा परमिट रूमवर न लावता शासनाने कंपनी पॉईंटवर लावावा, ज्याला फर्स्ट पॉईंट म्हणतात, जेणेकरून आम्हाला एम आर पीवर विक च्या वर गिरायकाला विकण्याची नौबत नाही येणार. आम्हाला एम आर पीच्या वर विक्री करावी लागते, त्याच्यामुळे आमचे ग्राहकांसोबत वाद होतात आणि त्याच्यामुळे इलिगलचाही हे खूप वाढला.
मोबाईलचा मोबाईलचा आवाज त्याच्यात.
आणि कन्नड तहसीलमध्ये जे शासनानं समिती गठीत केली होती, पी आय आणि राज्य उत्पादन शुल्कचे अधिकारी यांच्या मार्फती तुम्ही बैठक घ्यावी आणि अवैध धंद्यावर आळा घालावा. पण आमची प्रायमरी मागणी आहे की व्हॅट फर्स्ट पॉईंटवर लावा. आमची ही मागणी तुम्ही शासनाला कळवावी.
आपल्या भावना आणि आपल्या नि
तुमची बाईट.
आपलं निवेदन शासनाला निश्चित पाठवलं जाईल ना, आपल्या भावना शासनापर्यंत निश्चित कळवल्या जातील असं आश्वासन या ठिकाणी.
धन्यवाद.
Thank you.